नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happiness तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कैरीचं वरण कसं करायचं ते. ही रेसिपी माझ्या मावशीची आहे. त्यासाठी इथे मी दोन छोट्या कैऱ्या घेतल्या आहेत. मोठी कैरी असेल तरी चालेल. कढीपत्ता माझ्या घरचा आहे, मोहरी, मेथीदाणे, तुरीची डाळ, गूळ, कोथिंबीर, दोन्ही प्रकारची तिखटं, काश्मीरी आणि साधं, हिंग, हळद, थोडासा गोडा मसाला, जिरे. अतिशय सोपी आणि चविष्ट रेसिपी आहे. सगळ्यात पहिले डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, हिंग, हळद, थोडंसं तेल टाकून आपल्याला ती भिजत ठेवायची. तेल ह्यासाठी टाकायचं की आपण भाजीच्या कुकरमध्ये जरी नुसती डाळ शिजायला लावली तरी ती ओतू जात नाही, म्हणून थोडं तरी तेल त्यामध्ये घालायचं. आता ही डाळ अशी मी अर्धा तास भिजत ठेवणार आहे. डाळ भिजली की छान शिजते, त्यामुळे ती भिजवूनच आपल्याला शिजायला लावायची आहे. आपली डाळ छान भिजली आहे, मस्त दाणे सगळे टप्पोरे झालेत. आता हे मी भाजीच्या कुकरमध्ये चार शिट्ट्या ह्याच्या करून घेणार आहे. मला डाळिंब्या आवडतं म्हणून मी चार शिट्ट्या करणार आहे. तुम्हाला अगदी घोटलेलं वरण आवडत असेल तर तुम्ही पाच ते सहा शिट्ट्या करा, म्हणजे खूप छान गाळ डाळ शिजते. कैऱ्या इथे स्वच्छ मी धुवून घेतल्यात. त्याच्या तुम्हाला हव्या तशा फोडी तुम्ही करू शकता. मी अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यात जरा. आणि ह्या ज्या बाठी किंवा कोई त्याला भरपूर गर राहिलेल्या, ह्याही आपण वरणामध्ये टाकणार आहोत, म्हणजे त्याचा छान स्वाद वरणात उतरतो, अप्रतिम लागतं. डाळ छान शिजली आपली, सगळ्या डाळिंब्या मौसूत झालेल्या आहेत. तेल तापलंय, तेल तापलं की त्यामध्ये लगेचच मोहरी, मेथी दाणे, जिरे सगळं घालून खमंग फोडणी करायची आणि लगेचच कैरीच्या फोडी त्यामध्ये घालून आपल्याला परतून घ्यायच्या आहे. खूप मस्त लागतं कैरीचं वरण, तुम्ही नक्कीच करा. अशा परतून घ्यायच्या आणि पाणी न घालता आपण ह्या झाकून ठेवायच्या. एक ते दोन मिनिट ह्याला वाफ येऊ द्यायची. खूप छान अरोमा येतो कैरी जेव्हा शिजते तेव्हा. रंग बदललाय तुम्ही बघू शकता इथे. कैरी शिजायला खूप जास्ती वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटात कैरी छान मौसूद शिजते. मी सालं काढलेली नाही आहेत, तुम्ही काढू शकता तुम्हाला जर आवडत नसतील तर. कढीपत्ता, हिंग, हळद, तिखट सगळं एक मिनिट आपण तेलात परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो पदार्थात. हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवायचं कैरीच्या पदार्थांना. मी डाळ शिजतानाही त्यामध्ये हिंग घातलाय आणि फोडणीतही हिंग घातलाय, छान चव येते. ह्या बाठी ह्याला भरपूर गर आहे, ह्या जेव्हा शिजतात ह्याचा सगळा स्वाद आपल्या वरणात उतरतो आणि अप्रतिम चव लागते. गुळाचं प्रमाण तुम्ही कैरी किती प्रमाणात आंबट आहे तसं तुम्ही ठरवा. खूप जास्त आंबट असेल तर गूळ थोडासा वाढवावा लागेल. माझी कैरी आंबट गोड आहे त्यामुळे मी इतकंच गूळ त्यामध्ये घातलाय. मीठ चवीनुसार तुम्ही घाला.
किती सुंदर कलर आला आहे आपल्या वरणाला, तुम्ही बघू शकता. आता हे वरण मस्त खळखळून उकळायचं आहे आपल्याला दहा ते बारा मिनिट, म्हणजे त्या ज्या बाठी आहे त्या छान त्यामध्ये शिजतात आणि त्याचा सगळा स्वाद त्या वरणात उतरतो. मीठ मला जरा कमी वाटलं म्हणून मी अजून थोडंसं त्यामध्ये घातलं आहे. कोथिंबीर पण भरपूर घालायची, कोथिंबीरीचाही स्वाद ह्या वरणाला अप्रतिम लागतो. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे असं आपल्याला उकळू द्यायचं आहे वरण दहा ते बारा मिनिट, पंधरा मिनिट जितकं तुम्हाला उकळायचं आहे. इंद्रायणी तांदळाचा भात, फुलके किंवा सूप म्हणून कसंही हे वरण अप्रतिमच लागतं. जेव्हा सूप म्हणून आपण करणार असू तेव्हा फक्त तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, प्यायला खूप छान वाटतं. एक दोन वाट्या कशा गट्टम होतात समजत पण नाही. <laughs> नक्की करून बघा, खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला विसरू नका. खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं आपण कैरीचं वरण करू शकतो. मुगाच्या डाळीचं, हरभऱ्याच्या डाळीचं, उडदाच्या डाळीचं. त्यासाठी वाटण वेगळं वेगळं करायचं. कधी लसणीची फोडणी द्यायची, खोबऱ्याचं वाटण करायचं, हिरवं वाटण करायचं. अशा भरपूर पद्धतीचं कैरीचं वरण आपण करून खाऊ शकतो कैरीच्या सीझनमध्ये आणि केलंच पाहिजे, खाल्लंच पाहिजे. दहा मिनिट झालेत, वरण उकळतंय. बाठ भरपूर शिजली आहे आपली. फोडी तर एकदम मौसूद छान शिजल्यात आणि खूप छान सुगंध दरवळतोय कैरीच्या वरणाचा. खूप अप्रतिम चवीचं वरण तयार होतं. तुम्ही नक्की करा, नक्की खा. बाठी अगदी छान मौसूद शिजल्या आहेत. बघा इथे ह्या बाठी खाताना खूप छान वाटतं जेव्हा वरण भातासोबत आपण ती बाठ खातो तेव्हा. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर मला भरपूर आवडते त्यामुळे मी भरपूर घालते. तुम्हाला जितक्या प्रमाणात कोथिंबीर आवडत असेल तुम्ही तितकी घाला. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.